मम्मीला त्रास देऊ अगं बाई, हसू येते.
नाही सोडून द्यावा, नाही तर पाळावाच नाही मी तर म्हणते.
<laughs> हे बघा कोण आले घरी आपल्या आज.
गुड मॉर्निंग सर्वांना, तुमचं स्वागत आहे डेली ब्लॉगमध्ये आमच्या. मला हेल्प चालू आहे त्यांची, हेल्प करतात ते. खूप लेट उठ.
अख्खे शेंगा मी एकट्याने सोडल्यात.
काय नाही नाही खोटं बोलतात, आता थोडंसंच व्हिडिओ राहिले.
काय नाही, टरफाला बघा बरं कोणाची जास्त आहे ते बघा. हे बघा टरफाला कोणाची जास्त आहे ही तुमच्या.
त्यांनी पांगून ठेवलं का असं का असं.
काय नाही काय नाही, ही तुमच्या राजश्री ताईंची टरफाल आहे आणि ही माझी. इकडे बघा, ही टरफाला सगळी माझी आहे. इकडे बघा, हे बघा ही टरफाल इकडे दाखवा ना, तिकडे काय लागेल.
बघा बघा,
हे बघ ही टरफाला सगळी माझी. ही बघा तुमच्या राजश्री ताईची टरफाला.
हे घ्या ना, हे तुमचंच आहे सगळं.
नाही नाही, ही टरफाल आहे ना राजश्री ताईंची.
आहो
बघा आखी आखी शेंगा मी सोडल्यात मी.
खोटं सांगत आहे.
हा ही सुद्धा आहे ना बघा, ह्याच्यातली सुद्धा माझी होती थोडीफार यार.
हा त्याच्यामध्ये सगळेच तुमचीच आहे धरा.
मग एवढे एवढे सारे नाही एवढे सगळे मी सोडले.
आमच्या इथे ना दोन मांजराचे पिल्ल आले तर
त्यांना म्हणा सोडले कोणी तर पाप लागल, पाप लागल म्हणा, त्यांनी सोडले त्यांना पाप.
कोणीतरी सोडलंय इथं. हा कोणीतरी सोडलंय बिचाऱ्यांना. असं नाही सोडून द्यावा, नाही तर पाळावाच नाही मी तर म्हणते. आता आम्हाला तर पाळता नाही येणार आहे की, कारण की लहान बाळ आहे घरामध्ये, त्याच्यामुळे नाही पाळता येणार आम्हाला. पण किती क्यूट आहे निरागस. तर बसले सकाळ धरून, तर त्यांना बसून दिले आम्ही. पण काय करू, कोणी सोडलं असेल असं नाही करावं, पाप लागतो. का ग माऊ, कोणी सोडलं बाई तुला? अजून एक होतं, कुठे गेलं काय माहिती. आणि का ही टकरा गो, ती ना मारायला आली ह्यांना, मारते ही. ही मांजर खूप आगाव आहे, खूप.
बघा 5 मिनिटामध्ये हिच्या सगळ्या शेंगा सोलून दिल्या असं 5 मिनिटामध्ये. बोलता बोलता ती नुसती बाहेरून जाऊन येत होती तर माझ्या लगेच शेंगा सोलून झाल्या.
Good boy.
आणि ते बाहेर 2 मांजरं बघितलेले ना, त्याला काळं मांजर मारित होतं.
एकच
मी तरी तर रात्री 2 वेळा त्याला वाचवायला गेलो होतो. असं काय लोक करतात भंगार.
ते ना नाही सांभाळते तर पाळायचेच नाही.
पाळायची नाही तर पाळूच नका ना. हा उगा त्या बारीक बारीक पिल्लांना सोडून दिले.
हा
आता आम्ही पाळले असते, आम्हाला पण लय आवड आहे बारीक पिल्ल पाळायची, पण आमच्या छोटू आहे घरामध्ये, ते मांजरांचे केस वगैरे पडतात म्हणून, नाही तर मग आम्ही दोन्ही पण पाळले असते.
लहान बाळ आहे ना, त्याच्यामुळे नाही पाळत असं.
हा आम्हाला वाईट पण वाटते, पण आता आम्हाला काही इलाज नाहीये, कारण लहान बाळ आहे घरामध्ये त्यामुळे.
नाही चालत मांजर घरात असले लहान बाळ, कारण की ओलांडलेलं वगैरे नाही चालत बाळाला मांजराने.
हा हा त्याच्यामुळं.
आता माझी झाली अंघोळ आणि आता मी स्वयंपाक करणार आहे. आणि इकडे हे दोघे जण बघा,
आम्ही मॅच बघतोय, मॅच. तो पण मॅच बघतोय. स्वराज तो मॅच बघतो ना, मॅच आवडते त्याला, त्याला पण मॅच आवडते.
दोघं पण पारुशेच आहेत. हे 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 माझी झाली अंघोळ. चला आता मी
मग किती दिवसातून आंघोळ केली?
हा ना.
<laughs> तो पण हसतोय रे.
तुम्ही सांगा ना किती दिवसातून केली सांगा.
कधी गेली ती? 3 दिवसापूर्वी.
देवासमोर खोटं नाही बोलायचं बरं आता.
हा का? मग काल गेली नाही खेळणार मग तो आता.
<laughs> हा असं सरळ होता, असं उलटा इकडून गोल फिरून असं झालंय आत.
असा असा गोल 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 बिंगत आहे आता, फक्त पालथा पडायचा राहिलाय.
हा <laughs> आणि पप्पा म्हणतात हा कुठे गेलाय <laughs> म्हणून आले.
नाही, मी म्हणलं ते पाय इकडं आले म्हणलं, म्हणलं हा कुठे गेलाय म्हणलं. हा बघितलं म्हणलं हा गोल गोल बिंगत आहे असा.
<laughs> आता तो असा टर्न घेईन, आम्ही दाखवतो तुम्हाला, थांबा.
हा.
हे बघा मी काय बनवते आज, राजमा. ह्याच्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट करून <coughs> टाकली आहे. आणि मी जरा लपथपीतच करणार आहे आज, कालवण नाही बनवणार आहे पातळ. मस्त मसाला परतला आपला. तर हे थोडेसे राजमा शिजण्यापुरतेच मी पाणी घालणार आहे आणि तुम्हाला झालं की दाखवेल कसं झालं आहे म्हणून. ओला राजमा आहे, मस्त भाजी होते. बघा मी आता थोडंसं पाणी ओतून घेतलं शिजण्यापुरतं आणि राजमा शिजला की लपथपीत होऊन जाईल. तुम्हाला दाखवते मग कशी झाली भाजी, नक्की तुमच्या तुषारदादांना विचारा.
हे बघा कोण आले घरी आपल्या आज.
हाय.
हाय हाय.
आवाज
तर कोणाला भेटायला आली?
बाळाला.
आम्हाला आहे ना,
मग भेटले का?
मग माझ्या नातू आहे.
आम्हाला आहे ना म्हणा, म्हणा ना तुम्ही, म्हणा ना तुम्ही
नाही नाही, तुम्हाला पण.
हे काय म्हणते बघा,
मला काय दाखवताय.
आम्हाला नाही भेटायला आले ना.
नाही, तुम्हाला पण ते नातवाला पण. आता तुमच्यापासून नातू दिसला मला, मग आता तुम्हाला आलं पाहिजे ना.
हा हा, असं आहे का?
मग
हा, चहा कसा गेलता राजश्रीने?
छान.
छान गेला खरंच का? का नुसतंच
पाचट लागलं मला.
नाही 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 नाही, मला तसा चहा लागतो, कारण मी पण लय गोड चहा पित नाही.
म्हणायचं म्हणून?
आलं वगैरे टाकून चांगला केला होता.
रुसत आहे ना सुनतोय.
नाही,
<laughs>
थोडं रुसायचं असतं.
मुद्दा म्हणून करीत असती. छान छान, खरोखर रुसत नाही, नाही का?
हम्म. राजश्री म्हणते तुषाररावांना दुसरी बायको करा.
असं म्हणते काय?
हा, मागाशी म्हणत होती ना.
काम करायला का बोलवा तिला.
मी तर कशी अशी कुटू कुटू घेईन.
<laughs>
आणायची ना आणा, तिला म्हणायचं काम कर.
आणा आणा, चला ठीक आहे.
आणि ते पप्पा आले, पप्पा बघा.
हे बघा
त्यांना म्हणा, त्यांना हे
कोण आले.
ते मला काय
<laughs> कोण नाही, युट्यूब फॅमिली व्हिडिओ तुमचा. दिले का सोडून? दिले सोडून मांजर?
नाही ना, सापडली.
सापडत नाही का? कोण्या तरी सोडल्या आणून ती जाई ना पळून.
150-150 रुपयाला
चांदीचं गळ्यातलं दिलंय बघा. चांदीचं दिलं का सोनं नाही तुला?
हा मग सुनबाईचं आहे बाया.
गळ्यातलं चांदीचं दिलंय का?
हा नक्की.
नक्की का? एवढी मोठी चांदी आहे का त्याला?
मग आता ते त्यांना मुलींच्या जातीला चांगलं वाटतं, मला काय आजीला चांगलं वाटत, मग आपलं घातलं तिच्या सोन्यातलं.
हा, <laughs> असं आहे काही.
मग काय.
हा. मग रुपेश दादा त्यांना हाय म्हणावं.
हाय तुम्हाला माझ्याकडून.
आले होते का रुपेश?
आले होते ना.
रुपेश, जितेंद्र.
हा आपल्या घरी नव्हते का आले?
हा, हाय म्हणा, हाय सगळ्यांना नमस्कार.
हा सगळ्यांना हाय, सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार. आणि मग काय सगळे अशी झोपत
तेव्हा त्या 31ला या, 31 डिसेंबरला.
कवा का एवढे लांब बाबा, ते त्याला नाही, त्याला नाही असं बोलवा कशाला येऊ बाई, ते त्याला नाही यायचं आम्ही.
हा, मुंबईला. 31ला नको म्हणजे 31ला नको.
तसं आम्ही येऊ पण त्याला नाही येणार.
हा,
ते तुम्ही आमच्या तुषार भाऊंचे मित्र आहेत का तुम्ही?
कोण आम्ही आलते ते.
ते काय त्यांचं नाव जितेंद्र का काय काय म्हणतो तू, नाव येत नाही माझ्या लक्षात.
हा, जितेंद्र, हा जितेंद्र, रुपेश.
हा ते लक्षात येत नाही दोघ जण नाही का, ते मित्र आहेत का तुझे?
हा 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 हा
हा का? ह्यो आमचा तुषार भाऊ आहे ना, खडूस आहे बर का, खडूस.
हा. <laughs> त्यांना विचारते, सांगतील खडूश आहे का कसं काय.
हो खडूस आहे का नाही?
नाही हो, म्हणतील भारी आहे तुषार दादा.
नाही.
नाही.
असं म्हणतील.
<laughs>
अशीच मस्करी चालली हो. तो लहानपणी पण असंच होता, कॉमेडी होता,
शांत होते.
हम्म.
कॉमेडी, आणि तो मोठा पण कॉमेडी.
लागलो काय बोलणार पहिल्यांदा? पप्पा मला खाऊ द्या, है ना? पप्पा मला खाऊ द्या. हा, मला पप्पा खाऊ द्या. अजून काय बोलणार बोल? अजून काय बोलणार तू? अजून काय बोलणार? खाऊ द्या. अजून फिरायला जायचं आपण फिरायला जायचं. फिरायला जायचं का?
हा जायचं.
हो, फिरायला जायचं. मम्माला नाही न्यायची आपल्याला फिरायला.
जायचं न्यायचं.
आपण 31 डिसेंबरला फिरायला जाऊ. नाही नाही जायचं फिरायला.
मला नाही न्यायचं म्हणल्यावर.
मम्मीला नाही न्यायचे ना? मम्मीला न्यायचे का? मम्मीला न्यायची.
हा
बरं, मम्मीला घेऊन जाऊ आपण. मम्मी नको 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 मम्मी.
आता राग आला. पाहिजे.
बरं, नाही नाही, मम्मीला नाही न्यायची. हा, मम्मीला नाही न्यायची. हा, आपण दोघंच जाऊ. <laughs> आपण दोघं जाऊ.
काय बोलले? मी बोलतोय तर लगेच लालायला लागला आणि मग मी गप्पा बसल्यावर मग लगेच असतोय ना. कुठं गेला म्हणा, पप्पा कुठं गेला, पप्पा कुठं गेला? दा मी चाललो, जा. जाऊ का, जाऊ का? बाळा, मम्मीला खूप त्रास दिला ना तू? मम्मी का जायचं का जायचं? मम्मीला खूप त्रास दिला ना? हा, लय त्रास दिला मम्मीला ना. आता लय मस्त वाटत असं नाही ना मम्मीला त्रास देऊन? अगं बाई, हसू येते.
<laughs>
मम्मीला त्रास देणार का परत? परत त्रास देणार ना मम्मीला?
<laughs> देणार म्हणतोय.
देणार म्हणते तो, देणार आहे.
आणि
मम्मीला त्रास देणार ना? देणार ना मम्मीला त्रास?
बघा बाबा कसे शिकवतायत, बघा बघा.
पप्पाला नाही त्रास द्यायचा, पप्पा सोबत खेळायचं आहे ना. हा, छान छान खेळायचं आणि मम्मी आल्यावर रडायचं आहे ना.
मग मी आला तर तसंच करतो.
मम्मी आल्यावर रडतो ना तू? हा.
आता बोर खायची का तुला? बोर खायची स्वराज?